नमस्कार मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर. जरी भारतात या दिवशी राष्ट्रीय उत्सव नसला तरी काही ऐतिहासिक घटना आणि महत्त्वाच्या व्यक्तींच्या आठवणी या दिवशी जोडल्या गेल्या आहेत. तर बघूया महत्त्वाच्या व्यक्तींचे स्मृतिदिन. दोन हजार बावीसमध्ये भारतीय क्रिकेटपटू जसवंत बक्रानिया यांचे निधन झाले. त्यांनी खेळाच्या क्षेत्रात योगदान दिले. दोन हजार बारामध्ये भारताचे एकविसावे न्यायाधीश रंगनाथ मिश्रा यांचे निधन झाले. भारतीय न्यायव्यवस्थेतील त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जाते. आणि दोन हजार वीसमध्ये प्रसिद्ध चित्रपट अभिनेते अजित दास यांचे निधन झाले. त्यांनी अभिनय क्षेत्रात आपल्या कामाने छाप सोडली. आंतरराष्ट्रीय दिवस, चॉकलेटचा आनंद. आज आंतरराष्ट्रीय चॉकलेट दिवस देखील साजरा केला जातो. चॉकलेटच्या गोड चवीने जगभरातील लोक आनंद साजरा करतात. तर आता बघूया रोचक जागतिक घटना. एकोणावीसशे बावीसमध्ये लिजियातील आजिया येथे जगातील सर्वाधिक तापमान सत्तावन्न पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस नोंदले गेले. ही घटना हवामान अभ्यासासाठी महत्त्वाची मानली जाते. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतरांनाही या खास दिवसाची माहिती मिळेल.